आज आपण मऊ लुसलुशीत पुरणपोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अशा 15 टिप्स शेअर करणार आहे ज्यामुळे तुमची पुरणपोळी मऊ लुसलुशीत होईल. जरी तुम्ही पहिल्यांदा पुरणपोळी बनवणार असाल तरीसुद्धा परफेक्ट होईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. आता सगळ्यात आधी आपल्याला त्यासाठी चणा डाळ लागणार आहे. एका भांड्याने मोजून घ्यायची. इथे मी 1 वाटी चणा डाळ घेतली. आता 4 ते 5 व्यक्तींना पुरेल एवढं प्रमाण मी घेते. 1 कपाचं मेजरमेंट आहे, एक जो कपला मेजरमेंटचा कप असतो त्याने. आता सगळ्यात आधी आपल्याला जी चणा डाळ आपण पुरणासाठी घेतो तर ती चांगल्या क्वालिटीचं असणं गरजेचं आहे. डाळ चांगली असेल तर पुरण चांगलं होतं. शक्यतो बिना पॉलिशची डाळ वापरायची. आता ही घरची डाळ आहे, घरी बनवलेली, याला कुठल्याही प्रकारचं पॉलिश नाही. आता ही 2 ते 3 वेळेला मी स्वच्छ धुवून घेते आणि आता ही आपण कुकरमध्ये शिजायला लावणार आहोत. वेळ असेल तर तुम्ही डाळ 2 तास भिजवूनही घेऊ शकता. आता इथे मी न भिजवता घेते. तर अशा पद्धतीने कुकरमध्ये मी ही डाळ घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता जेव्हाही आपण ही डाळ कुकरमध्ये शिजायला लावतो तर शक्यतो यामध्ये गरम पाणी वापरायचं, म्हणजे डाळ चांगली शिजते आणि पटकनही शिजते. यामध्ये अगदी थोडी मी हळद घालते. याचं झाकण लावायचे कुकरचं आणि आपल्याला डाळ शिजायला ठेवायची. आता आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी लागणारी कणिक भिजवायला घेऊया. ज्या भांड्याने डाळ मोजून घेतली त्याच भांड्याने मोजून 1 वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलं. पीठ चांगलं असावं, बारीक असावं. पीठ जर बारीक नसेल किंवा त्याच्या पोळ्या चांगल्या येत नसतील तर त्यामध्ये आपल्याला मैदा घालायचा आहे. आता इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि त्यामध्ये 1 वाटी एवढा मैदा घेतलेला आहे. यामध्ये मीठ घालायचं आणि थोडी आपल्याला हळद घालायची. पुरणपोळीसाठी कणिक भिजवताना मिठाचं प्रमाण देखील योग्य असायला हवं. मीठ जर अगदी कमी असेल किंवा तुम्ही मीठ घातलंच नाही तर पुरणपोळी लाटताना ती फुटते, त्यामुळे मिठाचं प्रमाण योग्य असायला हवं. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि थोडी सैलसर अशी आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. पुरणपोळीसाठी जेव्हा आपण कणिक भिजवतो थोडी सैलसर भिजवायची, म्हणजे पोळ्या छान होतात. आणि अशा पद्धतीने थोडी सैलसर भिजवल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आणि कमीत कमी 15 ते 20 मिनटं तरी आपल्याला ही कणिक भिजायला ठेवायची आहे. त्यामुळे पीठ चांगलं भिजतं, पोळी मऊ होते, त्यामध्ये छान लवचिकपणा येतो आणि आपल्या पोळ्या छान होतात. आता हे भिजायला बाजूला ठेवते. आता तोपर्यंत इथे आपलं जे कुकर आहे ते झालेले, वाफ गेलेली आहे, डाळही चांगली शिजलेली आहे. जेव्हा आपण पुरणासाठी डाळ शिजवतो तर डाळ जास्तही शिजवायची नाही आपल्याला. डाळ जर खूप जास्त शिजली गेली तर पुरण चिकट होतं आणि मग ती पोळी खायला चांगली लागत नाही. त्यामुळे डाळ आपल्याला व्यवस्थितच शिजवून घ्यायची. आता डाळ आपली चांगली शिजली गेलेली, त्यातलं सगळं पाणी काढून आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं, ते आपण आमटीसाठी वापरतो. सगळं पाणी यातलं निथळलं गेलेलं आहे.
आता इथे जी आपली डाळ आहे त्याला आपल्याला अशा पद्धतीने मॅशरने किंवा एखाद्या तांब्याने, वाटीने, कशाने पण असं मऊ करून घ्यायचं, त्याला मॅश करून घ्यायचं आहे. यामध्ये साखर किंवा गूळ घालण्याच्या पूर्वी असं केल्यामुळे जेव्हा आपण यामध्ये गूळ घालतो किंवा साखर घालतो आणि याला परतून घेतो तर त्यातली जी डाळ आहे ती बऱ्याचदा थोडी कडक होण्याची शक्यता असते, निबर होण्याची शक्यता असते, त्यामुळे त्याला असं मॅश करून घ्यायचं आहे. तर मॅश करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. इथे मी ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली त्या वाटीने मोजून पाऊण वाटी एवढा गूळ घेतलेला आहे, सेंद्रिय गूळ घेतलेला आहे आणि पाव वाटी एवढी त्यामध्ये साखर घातलेली आहे. गुळासोबत थोडी साखर घातली तर पुरण जास्त छान होतं. आणि हे आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता अगोदर मिक्स करायचं आहे आणि नंतर आपल्याला हे कुकर गॅसवरती ठेवून याला परतून घ्यायचं आहे. आता हे मी गॅसवरती ठेवलेले आहे. आता पुरणाची चव जास्त चांगली लागण्यासाठी त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि साधारण चमचाभर एवढं तूप घालायचं आहे. तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा. थोडंसं मीठ आणि साधारण चमचाभर जर तूप तुम्ही पुरण परतताना त्यामध्ये घातलं तर पुरण चवीला खूप टेस्टी लागतं, खूप छान लागतं. आणि ही जी टीप आहे आपल्या चॅनलचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांनीच मला दिलेली आणि मी ही ट्राय केली तर खरंच याने चव खूप छान लागते पुरणाची. तुमच्याकडे जर अशा कुठल्या टिप्स असतील, ट्रिक्स असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. आता याला सतत हलवत पुरण मी चांगलं परतून घेतलेलं आहे. पुरण परतताना ते खूप जास्तही घट्ट करायचं नाही किंवा खूप जास्तही परतायचं नाही, कारण ते थंड झाल्यानंतर मग खूप कोरडं होतं. तर अशा पद्धतीने ठेवायचे आपल्याला. पुरण झालं आहे की नाही हे ओळखण्यासाठी पुरण एकत्र करायचं, त्यामध्ये जे आपण उलथान आहे किंवा एक चमचा घ्यायचा आहे आणि तो ठेवून पाहायचा, तो जर स्टेबल राहत असेल तर पुरण झालं आहे असं समजायचं. मागच्या व्हिडिओमध्ये मी डिटेल दाखवलेलं आहे. आता पुरण व्यवस्थित परतून झाल्यानंतरच आपल्याला सगळ्यात शेवटी यामध्ये वेलची पावडर घालायची, जायफळ पूड घालायची आणि याला मिक्स करून घ्यायचे. कुठल्याही पदार्थामध्ये शक्यतो वेलची पावडर थोडी शेवटी घालायची, त्याचा जो फ्लेवर आहे जास्त छान लागतो. आता पुरण आपलं परतून झालेलं आहे. गरम असतानाच पुरण यंत्रामधून किंवा अशा पद्धतीने चाळणीमधून त्याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण पुरण आधीच मॅशरने मॅश केलेलं आहे, त्यामुळे याला बारीक करायला अजिबात वेळ लागत नाही, पण तरीसुद्धा ते गरम असतानाच आपल्याला बारीक करायचं आहे. पुरण शक्यतो बारीक करण्यापूर्वी किंवा पुरण यंत्रातून काढण्याच्या पूर्वीच त्यामध्ये गूळ किंवा साखर घालून जर परतून घेतलं तर पुरण आणखी जास्त छान होतं. आता अशा पद्धतीने हे जे पुरण आहे मी पुरण यंत्रात चाळणीमधून बारीक करून घेते.
भरपूर गरम आहे त्यामुळे पटपट होतं हे आणि आधी आपण मॅशही करून घेतलेले. आता सगळं जे पुरण आहे आपलं बारीक करून झालेले, बघू शकता एकदम मस्त पुरण आपलं झालेलं आहे, थंडही झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आता पुरण आपलं तयार आहे. हे मी बाजूला ठेवते. पूर्णपणे गार देखील झालेलं आहे. पुरण पूर्ण गार झाल्यावरच आपल्याला पोळ्या करायच्यात. पुरण गरम असताना जर तुम्ही पोळीमध्ये घातलं तर पोळी फुटते, त्यामुळे आधी त्याला गार करून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत इथे जवळपास अर्धा तास झालेला आहे. आपली जी कणिक आहे छान भिजलेली आहे. कणिक व्यवस्थित भिजली की त्याला छान लवचिकपणा येतो. आता याला आपल्याला चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. हे मी एका ताटामध्ये घेतलेले. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आणि थोडंसं पाणी लावायचे आणि अशा पद्धतीने याला चांगलं आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. शक्यतो पुरणपोळीसाठी जेव्हा आपण कणिक भिजवतो थोडी सैलसर भिजवायची, म्हणजे पोळ्या छान होतात. खूप घट्ट कणकेच्या जर पुरणपोळ्या केल्या तर त्या मऊ होणार नाहीत, त्यामुळे अशा पद्धतीचीच आपल्याला कणिक हवी आहे. कणिक जेवढी तुम्ही चांगली मऊ करून घ्याल तेवढा त्याला लवचिकपणा जास्त येतो. तर अशा पद्धतीने बघू शकता इथे मी आपली जी कणिक आहे एकदम छान मऊ करून घेतली आहे. त्याला छान अशा पद्धतीची तार यायला हवी. जेव्हा पीठ आपलं एवढं लवचिक असेल, त्याला जर अशी तार येत असेल तर पोळ्या खूप छान होतात. तर कणिक चांगली मऊ झालेली आहे. त्यातला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्याची आपल्याला पारी करून घ्यायची. आता याची मी पारी करून घेते. तोपर्यंत जर तुम्ही अजून एक कमेंट केलेली नसेल, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो हे जर सांगितलेलं नसेल तर नक्की कमेंट करून सांगा. काही तुमच्या सजेशन्स असतील किंवा काही तुमच्याकडे टिप्स असतील तर त्यासुद्धा नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहताय किंवा कोणत्या गावातून पाहताय हे सुद्धा मला नक्की सांगा. आता यामध्ये पुरण भरलेलं आहे मी. आणि आणखी एक, जेव्हा आपण कणिक घेतो तर कणके एवढं किंवा कणकेपेक्षा जास्त पुरण असायला हवं, म्हणजे पोळी खायला चांगली लागते. आता अशा पद्धतीने हा जो उंडा आहे आपला तयार झालेला आहे, भरपूर पुरण घातलेलं आहे. आता आपण पोळी लाटून घेऊयात. इथे मी पोळीला लावण्यासाठी तांदळाची पिठी घेतलेली आहे. तांदळाची पिठी, गव्हाचं पीठ काहीही घेऊ शकता, पण ते जास्त लावायचं नाही. आणि पोळी लाटताना हलक्या हाताने लाटायची, कडेपर्यंत लाटायची आणि दोन्हीही बाजूने लाटायची. पोळी जर एकाच बाजूने लाटली तर पोळीची एक बाजू जाड होते, एक पातळ होते, मग त्या पोळ्याही चांगल्या होत नाहीत. तर इथे पाहू शकता दोन्ही बाजूने पोळी व्यवस्थित लाटून घेतलेली आहे, हलक्या हाताने लाटली आणि तुम्ही पाहू शकता अगदी कडेपर्यंत पोळीमध्ये पुरण गेलेलं दिसतंय. वरचा जो लेअर आहे अगदी पातळ आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आणि याला आता आपण भाजून घेऊयात. पोळी भाजताना तवा मीडियम गरम असायला हवा. सुरुवातीला गरम करून घ्यायचं आहे, नंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि मध्यम आचेवरती आपल्याला पोळी भाजून घ्यायची. पोळी जर तुम्ही खूप मोठ्या फ्लेमवर भाजली तर ती पटकन करपते, आतपर्यंत व्यवस्थित भाजलीही जात नाही आणि ती खरपूसही होत नाही. त्यामुळे मध्यम आचेवरती अशा पद्धतीने आपल्याला पुरणपोळी भाजून घ्यायची.
तर इथे बघू शकता एकदम मस्त झालेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पोळ्या बनवल्या तर खूप छान होतात. जर तुम्ही बिगिनर जरी असाल तरी परफेक्ट पोळी बनवू शकता. तर पोळी बघू शकता एकदम मस्त फुगलेली आहे. आवडीनुसार तेल किंवा तूप लावून भाजायची. पोळी दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भाजून घ्यायची. तर इथे बघू शकता काही पोळ्या मी करून घेतलेल्या आहेत, मस्त दिसत आहेत आणि खायलासुद्धा खरंच खूप छान झालेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, ज्यामुळे त्यांना नक्कीच फायदा होईल.